मंजुळा, हा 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 हा. अग काय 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 हा तीन तिकडे का चालली?
आई बाई, ही कोण?
अरे
बरोबर आहे ना इथं?
नाही, पानाच्या आड चालली.
हिथंच थांब ग तू.
जाऊ द्या ना.
हा
हम्म.
पण असं फिरत फिरत येते.
ऐक बाळा, काय कर माहितीये का, तू इथंच मी तुझ्या भोवताली फिरतो ना,
हम्म.
हम्म.
तू तिकडे जाऊच नको, मी तुला काहीच करत नाहीये.
मी नको फिरू.
हा, तू फक्त नजरेने माझ्याकडे अशी बघ, अशी अशी बघत राहा,
हा हा.
हम्म.
जेणे की तुला राग आलाय असं दाखव.
हा,
आणि मी पुढचं वाक्य बोलेल ना, तू इकडे जाऊच नको, मग मी तुझ्या इकडे जाईल फिरत. त्याला राऊंड मारायचं म्हणतो तो.
ठीक आहे, जागेवर थांबते.
आता आपलं लय व्हायला लागलंय. हा
हा, ती जागेवरच त्यांच्याकडे असं वाकडा वाकडा नजर करत बघायचा.
दोन मिनिटं सावलीत थांबा.
काय कर माहितीये का, मंजुळा म्हणलं ना मी, मग तू जागेवरच थांब ना, मग इथंच थांबतो, मग तुझ्या भोवताली मी तुझे तसले नखरे करेन.
हा, तसले नखरे,
हा जे असेल ते तुला बी माहिती आहे, मला बी माहिती
तसले नखरे, ते माणसं कसे बघतात, तसले नखरे. येऊ का?
हा, एक मिनिट थांबा.
आहे.
तुम्ही सावलीत थांबा ना.
नाही नाही, मला जरा कॅमेराला पाया पडू दे, काय तर गोंधळ झालेला नसेल तर नको व्हायला. गुरुच्या पण पाया पडतो. किती काढायला मेकिंग हे ना सगळं.